वेळेवर दिल्या जाणाऱ्या उपक्रमात आपण आज आपण ईश्वरीचा भाऊ यश याला बोलवत आहोत. टाळ्या वाजवूया त्याला. यश, आज अचानक वेळेवर दिला जाणारा विषय तुमच्यासाठी आहे. तयार आहात ना? अचानक तुम्हा तुम्हाला दिलेला वेळ आहे, म्हणजे विषय आहे की त्या विषयावर तुम्हाला बोलायचं आहे. अभ्यास. अभ्यास या विषयावर तुम्हाला बोलायचं आहे.
मला अभ्यास करायला खूप आवडतो आणि आपण अभ्यास केला तरी तरच आपण नोकरीला लागतो. आप आपण अभ्यास करायला पाहिजे. काही काही जण अभ्यास करत नाही व शाळेत जातं पण अभ्यास करत नाही शाळेत. ते अभ्यास सरांनी सांगितले ते घरी जाऊन अभ्यास करत नाही. काही मुलं वहीचे पेज फाडतात व त्या पेजान बाळून टाकतात. तेच वही आपल्याला अभ्यास करायला लागते, तेच वही ते बाळून टाकतात. त्यांना कळ काही जणांना कळ कळत नाही, ते ते खूप पेज फाडतात. आमच्या वर्गातल्या एका मुल एक मुलगी खूप पेज फाड फाडते. ते आम्ही आम्ही सकाळी जेव्हा स्वच्छता करतो तेव्हा आमच्या वर्गात खूप पेज निघतात. म्हणून आपण पेजी फाडू नये व आणि अभ्यास करे करू करावे.
बर, ओके. तुम्ही अभ्यासाबाबतीत छान सांगत आहात आणि पानं फाडतात या बाबतीतही सांगत आहात, तुमची ती तक्रार आहे. ओके. आणखी काय सांगता येऊ शकतं यश? अभ्यास म्हणजे कसं काय असतं? काय अभ्यास म्हणजे काय? अभ्यास करतो म्हणजे काय करतो ते सांग.
ज्ञान घेतो.
नाही म्हणजे कसं करतो अभ्यास? घरी जाऊन अभ्यास करतो तर काय काय करतो?
पाढे ए आपण ए बी सी डी पाढे जे लिहितो ना ते अभ्यास.
बर, त्याला अभ्यास म्हणतात असं म्हणायचंय तुला. बर, आपली मोठी दीदी ईश्वरी घरी अभ्यास करते, ती कसा करते, काय करते?
ती काळ टेन्स लिहिते.
बर, आणखी
We learn English.
याचा पण ते लिहिते, वाचते. ओके. बर, यश, अभ्यास करणे म्हणजे मला काय वाटतं बघा, म्हणजे सोपं, आपण थोडं सोपं सांगूया. अभ्यास करणे म्हणजे सराव करणे. बरं, समजा सरांनी आपल्याला शाळेत सांगितलं होतं की असा अशा पद्धतीचं गणित करायचं आहे, तर आपण तसेच गणित आणखी केले पाहिजेत, आहे की नाही? पाच सात गणित जोपर्यंत आपल्याला जमत नाही तोपर्यंत दिलेल्या जे काम दिलंय आपल्याला सरांनी ते तर करणेच, पण त्याच्यात आणखी जास्तीचा सराव करणे, आणखी जास्त मेहनत घेणे, आपल्याला हे केलं पाहिजे की नाही? का फक्त सरांनी जेवढं सांगितलं तेवढंच केलं पाहिजे? नाही, त्याच्यापेक्षाही स्वतःहून करावं लागेल.
नाही, मुद्दाम करायचं.
बरोबर? सरांनी एक उदाहरण सांगितलं तर आपल्याला दहा उदाहरणं घरी सोडवून बघावे लागतील. ओके, त्यालाही पण अभ्यास म्हणता येईल, आहे की नाही? तुम्ही छान म्हणजे व्यक्त झालात अभ्यासाबाबतीत आणि आणखी थोडंसं त्याच्यामध्ये वाढ करता आली तर आपण करायची पुढच्या वेळेस. आणि हा उपक्रम कसा आहे की आपण अचानकच बोलवतो कुणाला पण. तुझा तुला माहीत होतं का?
नाही.
मग तुला काय वाटतंय आज तू आलास याच्यात, कसं वाटतं तुला?
छान.
कशामुळे छान वाटतंय?
मला मी छान सांगितले म्हणून.
छान सांगितलं म्हणून. बरं, तुम्ही या उपक्रमात छान सांगितलं म्हणून तुम्हाला छान वाटलं. आणि हा अचानक दिले जाणारा वेळेवरचा विषय असतो आणि यावेळेस मेंदू आपला तयार नसतो बरं. अचानकच दिलेला विषय असला की आपल्याला मेंदूला झणझण्या सुटतात, आता बोलावंच लागते. पण मेंदू किती तयार असतो आपला, सांगितलं की त्या विषयावर आपल्याकडं काही ना काही मेंदूकडं असतं की नाही?
हो.
आपल्या मेंदूत जे बी काही विषय दिला त्याविषयी थोडं का होईना माहिती असते. मग आपल्या मेंदू तयार होतो आणि आपण उत्तर देतो. ही जादू आहे बरं. आणि ही अशी जादू आपण सतत आजमावली पाहिजे आणि आपण बोललं पाहिजे. अचानक जर एखादं संकट आलं तर आपण तयार असलं पाहिजे. आपल्या मेंदूला अशी सवय लागली पाहिजे की असंच बोलता आलं पाहिजे. अतिशय छान असा विषय यशनं मांडला, त्याचं कौतुक आहे. अगदी छान पद्धतीनं थोडक्यात का होईना आपण सांगितला आणि त्यानं आपल्याला प्रतिसाद दिला. हाच तर खरा आपल्या उपक्रमाचा यश आहे आणि तुमचं नावसुद्धा यशच आहे. नावाप्रमाणे तुम्ही यशस्वी होणार आहात.